नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. दर्शक हो, आज फलटण तालुक्या राज तालुक्याच्या राजकारणामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मनोमिलनाच्या विषयावरती पत्रकारांना सांगितले की दुसऱ्या मनाला विचारा, परंतु काल माजी सनदी अधिकारी श्री विश्वासराव भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त राजाळ्यामध्ये आणि झणझणे सासवड या ठिकाणी सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार माढा लोकसभा यांनी स्पष्ट मनोमिलनाचे संकेत नाकारले आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण बघतोय ह्या प्रस्थापितांच्या राजकारणामध्ये सर्वसामान्यांची जी ससे हेलकोट होते, सर्वसामान्यांचे जे प्रश्न बाजूला पडतात, त्याच विषयी आपण बोलण्यासाठी प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे व प्रजा न्यूज संपादक श्री प्रदीप झणझणे यांच्याशी आपण बोलतोय. नमस्कार साहेब, आपलं प्रगती चळवळ युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आपण गेले कित्येक वर्ष समाजकारणात काम करत आहात. शेतकऱ्यांचे डीपी प्रश्न असो, तहसील कचेरीमध्ये अडकलेली कामं असो किंवा सर्वसामान्यांचे खाजगी प्रश्न तुमच्या या ऑफिसमध्ये येऊन घेऊन लोक येत असतात. आपण प्रजागट प्रमुख म्हणून गेले वीस वर्ष काम करताय. आता नवीनच आपण प्रजा न्यूज हे साप्ताहिक आणि न्यूज चॅनल सुद्धा आपण चालू केलेलं आहे. काय सांगाल, तालुक्याच्या राजकारणामध्ये काय बदल घडलेला आहे?
आत्ता जो विषय चाललाय, तुम्ही जो विषय सांगत होता मनोमिलनाचा, तसं बघितलं तर फलटणकर जनतेला ह्या मनोमिलनाच्या चर्चेनं फायदा काय झाला?
बर,
जवळपास आपण पाहतोय दोन महिने झाले जवळपास मनोमिलनावरती चर्चा आणि त्या चर्चेवरती सगळ्या फायऱ्या सगळीकडे झडत आहेत. परंतु बाहेर गेलं की तुम्ही बघा रस्त्यावर, रस्त्यावरचा धुरळा असा उडत आहे सगळीकडे. नागरिकांच्या नाकामध्ये श्वासोच्छवासावाट जो शरीरात जात आहे, त्या धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. एक रुपयाचा विकास फलटण शहरामध्ये पडलेला नाही. आणि काय चर्चा त्यातनं जनमानसाला काय मिळणार आहे त्यातून? म्हणजे तुम्ही जो प्रश्न मला विचारला तो किती महत्वाचा आहे का नाही, पण हे लोकांच्या पर्यंत पोहोचणं बी गरजेचं आहे की लोकांनी याच्यावर लोक बोलायला लागलेत, पण की लोकांना हे विषय नकोय की मनोमिलन होणार आहे का नाही होणार आहे, ह्याच्यात कोणाचा काडी मात्र कोणाचं राहणीमान एका रुपयाचं एका टक्क्यानं उंचावलेलं नाहीये. महत्वाचं काय आहे की फलटण शहरातला विकास झाला पाहिजे. फलटण शहरातली अजून रस्त्याची कामं नीट नाहीत, सगळे खड्डे बिड्डे सगळे तसेच पडलेले आहेत. विजेचा प्रश्न तसाच आहे, पाण्याचं तसंच आहे, तीस टक्के कपात आता कुठं आणखीन केलेले, म्हणजे लोकांना कुठं जनसुविधा मिळत नाहीत. आणि कसलं ते मनोमिलन आणि काय त्याचं काय करायचं घेऊन, मनोमिलनाचं करायचं काय घेऊन, फायदा काय?
म्हणजे एकंदरीत तुमचा तुम
म्हणजे आतापर्यंत एवढ्या माग काय मनोमिलनच होतं का, का छुपं होतं का उघडं होतं, किंवा आता काय उघडं होणार आहे किंवा होणार नाही, काय फायदा काय लोकांना?
बर
कोणाकडे तरी कोणतरी इथं कायमस्वरूपी कधी आपण बघतोय, लोकशाही आहे म्हटल्यानंतर कोणतरी आमदार होतो, कोण खासदार होतो, कोण नगरसेवक होतं, कोण नगराध्यक्ष होतं. कामं काय फलटण शहराला काय मिळालं त्यातनं, हे महत्वाचं आहे. लोकांना, ह्या जनतेला लोकसेवा काय मिळाल्या, लोकांच्या सुविधेसाठी काय मिळालं, ते काय नुसतंच चर्चेवरती फलटण शहर नुसतं असं संभ्रमात राहतंय का? असं नाही. इथली जनता जागरूक झालेली आहे आणि ती विचार करत आहे की हे काय चाललंय. नुसतं दोन महिने गप्पा चर्चा आणि विकासाचा मात्र विकासाची मात्र सगळीकडं आणि जनसुविधांची वानवा झालेली आहे. तर ह्याच्यावरती जनतेनं अजून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत जागरूक होऊन जनता बाहेर पडणार आहे आणि योग्य त्या ठिकाणी व्यवस्थित जनतेचा मतदानाचा बाण लागेल यात काही शंका वाटत नाही.
एक बाळासाहेब ठाकरे असं म्हणून होते की तीन खान जे आहेत फिल्म इंडस्ट्रीमधले, त्यांनी तीन पिढ्या महाराष्ट्राच्या ह्या टाइमपासमध्ये आणि कर्तृत्वशाली जो महाराष्ट्र आहे, जो श्रमप्रतिष्ठा जपणारा महाराष्ट्र आहे, त्यांना मनोरंजनाच्या नावाखाली तीन पिढ्या महाराष्ट्राच्या बरबाद केला, हे बाळासाहेब ठाकरेंचं वाक्य होतं. आज दोन महिने झाले मनोमिलनाच्या चर्चेवरती फलटण तालुक्यातलं वातावरण हे फक्त आणि फक्त मनोरंजनाचा विषय होता का, हा एक तुम्ही प्रश्न अधोरेखित केलेला आहे. दुसरीकडे आपण असं सांगताय की रस्त्यावरनं जाताना जी धूळ आहे, जे खड्डे आहेत,
अहो मुताऱ्या अजून नाहीत, मुताऱ्या नाहीयेत, सत्ता सगळ्यांच्याकडे आली, मुताऱ्या नाहीत.
बरोबर आहे,
कुत्र्या रोज बातम्या आपण बघतो, व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा चालू असते, कुत्र्यांचे टोळकं, कुत्र्यांच्या टोळक्यांचा त्रास होत आहे, नगरपालिकेने बंदोबस्त करावा अशा सूचना नागरिकांच्या पडत असतात. जनावरांचे, गुराढोरांचे टोळके ह्यांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा ह्याच्या बातम्या पडत असतात. मग तिकडं दुर्लक्ष सगळं, हे रस्त्याचे खड्डे मोजणार, धूळ डांबर कुठं पडणं झाले रस्त्यावरती शहरामध्ये, इतर कुठं गार्डन बिर्डन काय नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. खूप म्हणजे विस्कळीतपणे चाललेलं वाढलेलं हे शहर म्हणजे फलटण शहर अशी व्याख्या ह्याची व्हायला लागली दुर्दैवानं. आणि ही लोकांना नकोय. जनतेला एक चांगलं सुसज्ज वातावरण फलटण शहरामध्ये पाहिजे. कोण होतंय नगराध्यक्ष, ते आमदार कोण होतंय, खासदार कोण होतंय, ठीक आहे ना, ते बदलासाठी बदलाचा एक भाग असतो तर ठीक असतं, राजकारण होण्यापुरतं निवडणुका होण्यापर्यंत त्या गोष्टी ठीक असतात. पण एकदा त्या गोष्टी झाल्यानंतर त्या पदावर निवडून दिलेल्या माणसानं चांगल्या प्रकारे कामं केली पाहिजे, ही जनतेला अपेक्षित आहे. आजही आता जवळ आता नगरपालिकेच्या जागा प्रवर्ग खुले झाले की लगेच अमुक नगराध्यक्ष होणार, तमुक नगराध्यक्ष होणार, जनतेला फायदा काय ह्यातनं? म्हणजे ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत आणि गांभीर्यानं नेत्यांनी जे असतील किंवा लोकप्रतिनिधी जे असतील यांनी गांभीर्यानं इथं लक्ष घातलं पाहिजे की ही जनतेला अपेक्षित नाही हो.
बरोबर आहे आपलं म्हणणं.
जनतेचं जनता होणार आहे का ती जनता निवडून देणार आहे
आज निवडून आल्यानंतर त्याची जबाबदारी, त्याच्या पक्षाचा उमेदवार हा नगराध्यक्ष व्हावा, त्याच्या पक्षाचा उमेदवार हा नगरसेवक व्हावा, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एखादा सभापती त्याच्याच पक्षाचा व्हावा, ह्यासाठी त्या उमेदवारानं काम करावं हे जनतेची अपेक्षा नाहीये. जनतेची अपेक्षा ही मूलभूत विकास कामं, रस्ते व्यवस्थित असावे, आरोग्याच्या सुविधा व्यवस्थित असाव्या. आपण जसं सांगितलं, मला वाटतं फलटण तालुक्यामध्ये महिला शौचालय किंवा महिला जे मुतारी आहेत तो प्रश्न गेले कित्येक लोकांनी गेले कित्येक दिवस हा उचलून धरलेला आहे. आणि आज आपण ज्या पदावरती निवडून आलेलो आहोत त्या पदाशी आपण जर प्रामाणिक नसेल, त्या पदाची प्रतिष्ठा आपण जपताना लोकांच्या कामाला प्राधान्य देत नसेल तर निश्चितपणे लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या निरर्थक आहेत असं तुमचं मत आहे. आज दुसरा प्रश्न असा आहे की अतिवृष्टी फलटणला सुदैवानं खूप मोठ्या प्रमाणात हानी शेतकऱ्यांची झालेली नाहीये, परंतु ऊसाचा प्रश्न आज शेतकरी संघटनेने एक आंदोलन केलं, दोन हजार पंचवीस सव्वीस अजून तीनशे एक रुपयाचं बिल अनेक साखर कारखान्याने दिलेलं नाहीये. मग व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण सांगताय की जनतेला जागरूक व्हा, परंतु ही व्यावहारिक मागणी साखर उद्योग जे आहेत म्हणजे एक एकंदरीत भांडवलशाही व्यवस्था पूर्ण महाराष्ट्रामध्ये
नाही. त्याच्यामध्ये उलट असं झालं पाहिजे की आता चला कोण कार म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी नावं पुढे येतात, मनोमिलनासाठी नावं पुढे येतात, काही इतर चर्चा, तसं चला कोणता कारखाना पहिला हप्ता देणार तीनशे एकचा शेतकऱ्यांना, तेच ना.
नाही, मागच्याच वर्षीचे मागच्या वर्षीचे हप्ते बाकी आहेत अजून.
आता निदान आता तरी झालं ना, ते थकलं सगळं, पण त्यांच्यात स्पर्धा लागू द्यात की चला मी पहिल्यांदा देतो, अशा चर्चा होऊ दे की
आणि ऍडव्हान्स मध्ये मिळणारच नाही, ऍडव्हान्स मध्ये नाही, थकीत पक्ष नाही ते. ओके, अशी चर्चा होताना का दिसत नाही हा तुमचा प्रश्न आहे माझ्या मते.
हे विकासाच्या गप्पा होऊ दे, विकासाच्या चर्चा होऊ दे. या म्हणजे हे हे जे मुद्दे, कोण नगराध्यक्ष होणार, कोण आमदार होणार, कोण खासदार होणार, या चर्चा अतिशय गौण आहेत जनतेच्या दृष्टीने. विकास कोण करणार आहे ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि जनतेला जनता त्याबाबत जागृत झालेली आहे की नुसतं राजकारण राजकारण होतंय. विकासात दोन महिन्यात बघा ना तुम्ही, नुसतं मनोमिलन मनोमिलन मनोमिलन. रस्त्यावर काय आहे? रस्त्यावर नुसता धुरळा आहे आणि तो नाकातोंडात जात आहे लोकांच्या.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मूळ प्रश्नापासून फलटणची मीडिया असो किंवा
अहो शेतकऱ्यांचं बघा आता तुम्ही का अतिवृष्टीचा तुम्ही विषय काढला, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना न विचारता शेतकऱ्याच्या ऊसातून प्रति टन पंधरा रुपये सरकार काढून घेत आहे.
आज देवेंद्र फडणवीस साहेबांचा प्रश्न आहे,
शेतकऱ्यांना साधं विचारलं सुद्धा जात नाही, बरं ते शेतकऱ्यांना हमी भाव सुद्धा दिला जात नाही.
बरोबर आहे,
ह्या गोष्टी कधी आपण हे करणार? शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळत नाही.
मग ह्या गोष्टी आपण कधी हे करणार? तुम्ही हक्काने आमच्या शेतकऱ्यांचं प्रति टन पंधरा रुपये काढून घेणार, हरकत नाही. शेतकरी सगळ्यात मोठा जगाचा पोशिंदा आहे आणि तो तेवढा परोपकारी आहे. तिकडेही आपले जे बांधव आहेत तेच अतिवृष्टीमध्ये हे झालेले आहेत. शेतकरी तरी सुद्धा काय बोलत नाही, परंतु हे चुकीचं आहे. हे जे घडतंय हे चुकीचं आहे. हे कुठंतरी सरकारनं ह्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. हे कशासाठी पंधरा रुपये? मग सरकारनं आपले जे आमदार असतील, विरोधकांचे जे आमदार असतील, करा पगारातून कपात, घेऊ नका ना कपात तोपर्यंत जोपर्यंत अतिवृष्टीमधले लोक स्थिर स्थावर होत नाहीत तोपर्यंत. काय फरक पडतोय?
वस्तुस्थिती अतिशय गंभीर आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न, आर्थिक प्रश्न खूप गंभीर आहेत. मात्र श्रीमंत वर्ग, अधिकारी वर्ग किंवा आमदार खासदार जे आहेत ते त्यांचे वैयक्तिक जो मानधन किंवा जो पगार आहे तो देण्यास तयार नाहीये. आणि हा खरा मला वाटतं जनतेनं ह्याच्यावरती उठाव करणं अतिशय आवश्यक आहे. मुळात श्रीमंत कुणी व्हावं आणि गरीब कुणी व्हावं. दुसरीकडे आपण बघतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये की जातीय तेढ निर्माण करायचे प्रयत्न जाणीवपूर्वक केले जात आहेत. आज मनोज जरांगे पाटील एक बोलले की ओबीसी नेते दुसरं बोलतात, त्याच्या विरोधात बोलतात. आज राजकीय पक्षातील कार्यकर्ते सुद्धा, राजकीय पक्षातील नेते सुद्धा या जातीय ध्रुवीकरणामध्ये मग्न झालेले दिसतात. याविषयी नेमकं तुम्ही तुमच्या भावना काय आहेत, तुम्ही तुमची मतं काय आहेत?
मला वाटतंय जे थोर महापुरुषांनी केलं की त्यांनी मातीसाठी काम केलं, महाराष्ट्राचे असेल, भारताचे असेल, भारतभूमीसाठी जे क्रांतिकारकांनी आंदोलन केली, बलिदान केलं, ते भारतभूमीसाठी केलं, ते व्हायला पाहिजे.
भारत
आणि जर आपल्याला जर काय मागायचं असेल तर सगळ्यांनी एकजूट होऊन, सर्व जाती धर्माचे, सर्व अठरा पगड जातीच्या लोकांनी एकत्र होऊन सरकारकडे जर मागायचं असेल की नाही, तर मोठ्या प्रमाणात त्यांना आपण सांगितलं पाहिजे की आपल्या आम्हाला शिक्षण सेवा फ्री द्या, कुठेही कोणालाही कुठेही शिकू द्या, शिक्षण सेवा फ्री करा, तुमच्या शेतकऱ्यांना हमी भाव द्या,
शिक्षण, आरोग्य ह्या सुविधा मोफतच असाव्यात निश्चितपणे.
आरोग्य सेवा मोफत करा. मग मला सांगा, शेतकरी सेवा शिक्षण मोफत मिळालं, वैद्यकीय सेवा तुम्हाला मोफत मिळाली, व्यावसायिक प्रशिक्षण एक तुम्हाला मोफत मिळालं. जर नोकरी शिक्षण घेऊन सुद्धा नोकरी लागली नाही तर त्याला व्यावसायिक प्रशिक्षण घेण्यासाठी मार्ग उपलब्ध असावा, ते व्यावसायिक प्रशिक्षण हे मोफत मिळावं. चौथी गोष्ट, शेतीमालाला हमी भाव. ह्या अशा गोष्टी कराव्यात. मला सांगा, आरक्षणातून प्रत्येकाला किती असे इन्कम होतो या, मग ह्या गोष्टीतनं किती इन्कम होईल? आज शिक्षण एका मुलाचं करायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो वीस एक लाख, वीस पंचवीस लाख रुपये तरी त्याचा खर्च येतो पंचवीस वयापर्यंत, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
मग मला सांगा, परत घरामध्ये वयस्कर लोक असतात, वैद्यकीय अडचण, आजारपणाच्या अडचणी येतात, त्यावेळी दवाखान्याला खर्च आज परवडण्यासारखा नाही, मग तो खर्च किती येतोय? मग हे जर सगळं बघितलं तर मला असं वाटतंय की आरक्षणातून असं काय मिळतंय, जर सगळ्यांच्या दृष्टीनं व्यापक विचार केला एकतर, आणि जे भांडणं आता सगळ्या जातीपातीत सगळीकडे चालू आहे ही कुठंतरी थांबली जातील आणि सगळे पुन्हा जे थोर महापुरुषांनी आपल्याला सगळ्यांना एकत्र घडवलं होतं, एकत्र विचार दिला होता, तो कुठंतरी इथं रुजायला पाहिजे.
नक्कीच तुमचा विचार अतिशय महत्वाचाच आहे, परंतु आज नगरपालिका निवडणुका ज्यांच्या आरक्षण सोडत जाहीर होणार आहेत, म्हणजे आजच मुंबईमध्ये नगर परिषदांचं आरक्षण हे डिक्लेअर होत आहे. दुसरी गोष्ट सोमवारी म्हणजे महत्वाचं काय आहे की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत समितीचं सभापतीचं आरक्षण उद्या डिक्लेअर होत आहे. मग इथे सुद्धा हा जातीय क्रायटेरिया म्हणजे जातीय निकष लावला जातो आणि त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या जातीचं वर्चस्व हे राजकारणामध्ये असावं असं वाटणारं जो जनमानसात एक मोठा वर्ग जो तयार झालेला आहे, ह्या वर्गावरती म्हणजे ही जी मानसिकता आहे की माझ्याच जातीचं वर्चस्व वर्चस्व राजकारणामध्ये असावं, हे कितपत योग्य आहे?
आता तो लोकप्रतिनिधी आणि त्या सरकारनं, घटनेनं ते ठरवण्याची वेळ आलेली. हे जातीचंही आरक्षण जे असेल, निवडणुकीतलं राजकारण आरक्षण जे असेल, इतर कुठलं आणखी नोकरीतलं आरक्षण असेल, काय असेल, ते कुठंतरी आता खूपच सगळ्या बाजूने बघितलं तर एक असं तेढ निर्माण व्हायला लागली आणि ते व्हायला नाही पाहिजे.
तेढ निर्माण व्हायला.
प्रत्येक माणूस महाराष्ट्रातला असेल, भारतातला असेल, तो आपला आहे, भारतीय आहे, महाराष्ट्रीयन आहे, ही भावना एकमेकांच्या विषयी असली पाहिजे. आणि जे सगळे आहेत, सगळ्या जाती धर्मातले लोक जे आहेत, लढतायत आज सगळे किंवा मागणी करतायत, ते सगळे आपलेच आहेत ना. मग आपण एकमेकाविषयी आकस ठेवून एकामेकाविषयीच भांडतोय, रोज आपल्याला एकामेकाची तोंड बघायची, मग हे कशासाठी? जर माझा अपघात झाला तर मला उचलायला इतर समाजातले लोक येतात, ती पाहत बसत नाहीत त्यावेळी, किंवा इतर समाजातला पडला तर मी बघा त्यांना उचलायला घेऊन जाऊ शकतो. मग ही आपण पाहत बसत नाही त्यावेळी.
ही ही भावना महत्वाची आहे, एकमेकाला नक्कीच महत्वाची आहे.
ही भावना महत्वाची.
आज प्रजा गट म्हणून तुम्ही गेली कित्येक वर्ष काम करताय, फलटण तालुक्यामध्ये तुमचं एक वेगळं वलय आहे. प्रजाजन न्यूज म्हणून आपण जे साप्ताहिक चालू केले त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे विचार जे आहेत ते समाजापर्यंत पोहोचवत असतात. आता ज्यावेळेस आपण सामाजिक ऐंशी ते नव्वद टक्के तुमचं सामाजिक काम आहे, त्याच्यामध्ये पाच ते दहा टक्के सुद्धा राजकारण आहे की नाही ह्याविषयी सुद्धा महत्वाचं तुमचं वक्तव्य गरजेचं आहे. परंतु त्यापूर्वी एक प्रश्न आहे, आता उद्या परवा नगर परिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पंचायत समिती ह्याच्या ज्या आरक्षण सोडती ज्यावेळेस डिक्लेअर होणार आहेत त्यावेळेस फलटण तालुक्यामध्ये आता ऑलरेडी सगळे गट बांधणी राजकीय पक्षांची प्रस्थापितांची झालेले आहेत, परंतु सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व म्हणून आपण फलटण तालुक्यामध्ये जर तिसरा पर्याय उभा होत असेल तर प्रजागट म्हणून राजकीय भूमिका तुमची काय असेल?
नाही, आता सध्याच मी त्यावर काय बोलणार नाही बरं का. आम्ही कुणाला पाठिंबा देणार आहे का, आम्ही आमचा प्रजा गटातून उमेदवार उभं करणार आहे का, आम्ही आणखीन कुणाला तिसरा गट उभा करणार आहे, आम्ही त्याविषयी आता मी सध्या काही बोलणार नाही. परंतु जनतेनं हा विचार केला पाहिजे आणि ते जनता विचार करत आहे आता की आपल्याला आता काय हवंय, आपल्याला विकास हवाय, आपल्याला नुसत्या मोकळ्या चर्चा नकोय, संभ्रमावस्था नकोय, नुसतं चर्चेवर राजकारण नकोय आणि ते चर्चा दिवस रात्र घोळत बसायला नको. आपल्याला विकासाचं राजकारण पाहिजे. विकासाचं जे राजकारण करणारा माणूस असेल त्याला निवडून दिलं पाहिजे. हे गप्पा चर्चा वगैरे बंद झाल्या पाहिजेत सगळे.
नक्कीच गप्पा आणि चर्चामध्ये वेळ न घालवता आपलं काम व्यवस्थितरित्या प्रत्येकाने केलं पाहिजे, ही तुमची भूमिका आहे. आज मला सांगा, फलटण तालुक्यासाठी विकासाचं मॉडेल आपण जे सांगताय ते तुमचं विकासाचं मॉडेल कसं असा कसं असेल?
आता ते सत्ता आल्यानंतर बोलणं ठीक राहतं. आपल्याला भरपूर वाटतंय ना. महत्वाचं काय आहे की प्रत्येक माणसाला इथं असं वाटलं, अभिमान अभिमानास्पद वाटलं पाहिजे. ज्यावेळी ग्रामीण भागातून माणूस येतो फलटण शहरामध्ये, अभिमानास्पद वाटलं पाहिजे. तिथं लघवीला जायचं म्हटलं तर अडचणीत सगळ्या, कुठं अभिमान वाटेल का कोणाला मला सांगा. रस्त्यावरून फिरायचं म्हटलं तर सगळी खडी निघालेली, उदसलेली सगळी रस्त्यावरती. बघा तुम्ही बघू शकता, तुम्ही येताय आता तिथंच आला तुम्ही आता.
निश्चित निश्चित फलटणमध्ये रस्त्यांचा प्रश्न आहेच.
मग अभिमानास्पद असं काय आहे की बघ इथं पाच दहा एकराचं गार्डन आहे, एस टी स्टँड चांगलं मजबूत आहे. आता कुठंतरी प्रदीर्घ कालावधीनंतर एस टी स्टँड बऱ्यापैकी झाले, पण पाहिजे असं नाही. फलटणकरांना जसं अभिप्रेत आहे तसं नाही, अजून पण नाही. एसट्या वेळेवर सुटत नाहीत ग्रामीण भागामध्ये. कित्येक अडचणी सांगण्यासारख्या, डीपी चोऱ्या थांबत नाहीयेत, भरपूर अडचणीत सांगण्यासारख्या.
आज फल
सस्तेवाडीचा तो कचरा डेपो आहे. आज त्या रस्त्याला त्या गावामध्ये जाताना एवढ्या घाण वास येतो, ती लोक त्रस्त आहेत तिथले ग्रामस्थ सस्तेवाडीचे. मग त्या प्रश्नावर कोणी आवाज उठवत नाही. असे कित्येक प्रश्न आहेत.
हे प्रश्न सुटलेले नाहीत अजून आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणे जे फलटणचे जे सत्ताधारी आहेत, जे विरोधक आहेत, त्यांनी प्रामुख्यानं ह्याच्यावरती काम करणं, ह्याच्यावरती वेळ देणं खूप महत्वाचं आहे. परंतु एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल माझा की पूर्ण महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते भांडवलदारांच्या हातात गेलंय का?
आता जर बघितलं आपण राजकारण जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय, आता पैशाशिवाय राजकारणच होत नाही, निवडणुकाच चालत नाहीत पैशाशिवाय.
पैशाशिवाय
माणसं गाडीत ना ऑटोमॅटिक येतात का हो?
नाही ते.
म्हणजे मला सांगा, सभा जर लावली एखाद्या पक्षाची, कोणी बी सांगावं दंड थोपटून, कुणालाही विचारा तुम्ही इथं की माणूस स्वतः त्या सभेला येतो का पूर्वीसारखा? जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचा काळ होता, बाळासाहेब ठाकरेंचा काळ होता, माणसं स्वतःहून येत होती, गर्दीच्या गर्दी, लाखो लोक असे तुडुंब ऐकायला, विचार ऐकायला बसायचे स्वयंस्फूर्तीने.
स्वयं स्वयंस्फूर्तीने येत होते.
आणि आता हे आवड काम आहे, आपल्यालाच आपणच ते बोलवायचं, आपणच बोलायचं, आपणच त्यांना जीव घालायचं आणि आपणच त्यांना घरी परत गाडीत पाठवून द्यायचं. म्हणजे स्वतःसाठी केलेला सगळा स्वउद्योग म्हणजे हे राजकारण.
हे अनैसर्गिक आहे, हे नैसर्गिक राजकारण नाहीये,
आणि त्यात <coughs> आता ते कसलं नैसर्गिक म्हणायचं आता
सगळं अनैसर्गिक आहे, कृत्रिम आहे.
सरळ आहे ना. म्हणजे माणसाला खरंच मनाने माणसं विचारानं प्रेरित होऊन आली पाहिजेत की चला बाबा आज आमचे नेते कोणी असतील ते आम्हाला आज काय मार्गदर्शन करणार आहेत ह्याच्याविषयी एक उत्सुकता असली पाहिजे. आणि जनतेनं सुद्धा सगळ्यांचं ऐकावं, ह्यांचं भाषण ऐकावं, ह्यांचं भाषण ऐकावं आणि त्यातून चांगले मुद्दे कोण काय आहेत, कोण चांगले उमेदवार आहेत ह्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग मतदान मतदानाचा मतदाना दिवशी जनता तयार होऊन गेली पाहिजे. तिथं
छान उत्तर आहे तुमचं, पण ह्याच्यामध्ये
मतदानाला सुद्धा गाड्या असतात.
नाही नाही गाड्या निश्चित निश्चित असतात, व्यवस्थेचा अपयश आहे.
हे अपयश आहे, हे हे इथल्या व्यवस्थेचं म्हणा कशाचं म्हणा अपयश आहे खूप मोठं की लोक स्वतःहून मतदान करायला किती जातात आणि त्यांना आणायला गाड्या किती पाठवल्या जातात.
उत्सुकतेने मतदान करतात का? प्रलोभनाने दिला जातात वेगवेगळे.
आणि असा विजय काय हा विजय आहे मला सांगा ना तुम्ही. असा विजय हा विजय एखाद्या व्यक्तिमत्वाला शोभणारा असावा, हा एखाद्या व्यक्तिमत्वाला शोभणारा विजयच नाही.
बेच बेच विजय. निश्चितपणे आपण जर पाहिलं देशी गाईचं दूध आणि जर्सी गाईचं दूध याच्यामध्ये फरक आहे.
मग आता मला आता असा प्रश्न पडलाय, आता आरक्षण जे लागू केलं होतं ते जाती जातीमध्ये पहिलं आरक्षण लागू केलं होतं की जो मागास जात आहे, मागासले पण आहे त्यांचं त्यांचं मागासले पण दूर व्हावं यासाठी काही जातींना आरक्षण लाग दिलं गेलं होतं.
आरक्षण दिलं गेलं होतं.
आता त्यात आणखीन एक करावं लागेल, गरीब श्रीमंत हे पण आता गरीब मागासलेलाच राहतोय ना, तो कोणत्याही कास्टमध्ये असू देत.
नाही नाही त्याच्यामध्ये E W S, S E B C, E W S हे प्रवर्ग जे निर्मिले आहेत.
नाही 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 आता एक बघा, दोन जाती प्रमुख झाले आता, एक गरीब आणि एक श्रीमंत.
बा हा ओके
काय, आणि त्यातली गरीब जात जी आहे ही आता मागासच आहे ना.
बर
मग ह्या गरीब जाती, मग त्यात सगळे झाले, सगळ्या अठरा पगड जातीचे लोक त्या गरीब जातीमध्ये आले, गरीब वर्गामध्ये.
गरीब वर्गामध्ये
तर त्या गरीब वर्गाला आरक्षण कधी मिळणार? आणि ते मिळालं पाहिजे महत्वाचं म्हणजे.
मला एक सांगा तुम्ही आता, गरीब गरीब जे आपण बोलताय त्या गरीबाची व्याख्या जी आहे ती शासकीय निकासामध्ये काय असावी?
शासकीय निक्षामध्ये गरीब म्हणजे आता बघा,
गरीब म्हणजे नेमका कोण? शासनाने गरीब कुणाला म्हणा म्हणलं म्हणलं पाहिजे शासनानं?
आता तुम्हाला पगार किती आहे? तुम्ही आहे का नोकरीला?
नाही, मी नोकरीलाच नाहीये.
हा, तुमचा इन्कम किती आहे?
आपण इन्कम अगदी दहा हजाराच्या खालीच आहे.
हा, मग तुम्हाला आरक्षण पाहिजे का? तुम्ही गरीब मध्ये का श्रीमंत मध्ये आहे?
नाही, आता याच्यामध्ये जे प्रवर्ग केले आहेत
आहे का? म्हणजे हे बघा, जे काही लांब नाही, हे दिसतंय आपल्याला सगळं. नोकरीला बी किती लोक असतात एका घरातली हे सुद्धा बघितलं गेलं पाहिजे. लाडकी बहिणीला आता दीड हजार रुपये द्यायचे म्हटलं तर त्याच्यामध्ये राजकारण निवडणुकीच्या आधी त्याच्यामध्ये निकष नाहीत आले. ते निकष आले कधी? निवडणूक झाल्यानंतर.
निवडणूक झाल्यानंतर
काय तिजोरीवर ताण पडायला लागला हे जाणवायला लागलं सरकारला नंतर.
त्यांनी कमी केली ती संख्या.
आधी मतदानाच्या पेट्याची पेट्या फुल भरून मतदान घेतलं तेव्हा ताण जाणवला नाही की फुल प्रेशरनं पाईपात पाणीच बसना एवढं ते मतदान मिळालं लाडक्या बहिणीचं. आणि आता त्याच लाडक्या बहिणींना बोगस म्हणतंय सरकार.
हा,
काय मग मला सांगा, आधी निकष दिले नाहीत, आता निकष लावले जात आहेत लाडक्या बहिणींना. मग ह्या असेच निकष सगळीकडे ह्या गरीब लोकांमध्ये त्यांनी बघितले पाहिजेत ना.
वस्तुस्थिती
जावं ना घराघरात, ग्रामसेवकांना पाठवा, ते तलाठी आहेत किंवा आणखीन अंगणवाडी सेवक सेविका, सगळे सरकारी कर्मचारी जसे कोविडमध्ये कामाला लावतात, लाडकी बहिणीसाठी कामाला लावतात, कामगारांसाठी कामाला लावतात, तसं ह्यांनी आता गरीब श्रीमंत करू द्यात सर्वे, ह्याच्यामध्ये केलं पाहिजे.
सर्वे केला पाहिजे, ह्यावरती शासनानं समिती नेमली पाहिजे आणि श्रीमंत कोण आणि गरीब कोण हे जे दोन वर्ग आहेत याचं डिटेक्शन म्हणजे ते ऍड्रेस निश्चितपणे केलं पाहिजे.
अहो मला सांगा, वैद्यकीय सेवेच्या नावावरती पाच लाख रुपये गरीब असल्यानंतर त्याला सेवा पुरवली जाते. ते पाच लाख ते सेवा देण्यापेक्षा पाच लाखच त्याला द्या ना अकाउंटमध्ये सगळं. मिळते का सेवा तरी ती?
नाही नाही शासनाच्या तुमचा तुमचा मुद्दा
मला सांगा, वैद्यकीय सेवा पाच लाख सांगतात, पण मला सांगा ती सेवा तरी मिळते का ह्यांच्याकडून?
नाही, तुमचा मुद्दा अतिशय योग्य आहे. शासनाच्या धोरणामध्ये, शासनाच्या योजनामध्ये आमूलाग्र बदल हे काळानुरूप झालेले नाहीत. दुसरीकडे ए आय तंत्रज्ञान, आपण ज्यावेळेस बोलतो की कृत्रिम सगळं आहे, हे सगळं आता निवडणुका सुद्धा कृत्रिम आहे, त्या मतदार सुद्धा आता कृत्रिमच तयार झालेत, नैसर्गिक मतदार अजिबात राहिलेले नाहीत, नैसर्गिक नेते राहिलेले नाहीत. मग आता अलीकडच्या काळामध्ये ए आय बुद्धिमत्ता म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I technology काळानुरूप जर आपण बघितलं, ह्या ए आय प्रमाणेच सगळं जग चालेल असं बोललं जात आहे, बरोबर ना? मग ह्या खूप मोठी मोठी आव्हाने आहेत, हे गरिबांना कशी पेलवणार? गरिबांनी नेमकं काय केलं पाहिजे? उठाव केला पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे का? शासनाविषयी जसा नेपाळमध्ये उद्रेक झाला तसा उद्रेक भारतामध्ये होऊ शकतो का?
शंभर टक्के होईल एखाद दिवस, जर हे असं सगळ्यांच्याकडे यांनी लक्ष दिलं नाही, तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत लोकशाही यांनी प्रामाणिकपणे समतेच्या भावनेवरती भिनवली नाही, सगळ्यांना समान विकास, समान त्याचं बाबा पोट भरलं पाहिजे, तो उपाशी नाही राहिला पाहिजे. फुटपाथवर लोक का झोपत्यात, रस्त्यावर लोक का झोपत्यात, बिल्डिंगच्या बाहेर लोक संध्याकाळचे खाली कुठेही झोपलेले असतात, ते का झोपतायत? पूर्वीच्या काळी लोक जे थोर मोठे नेते असायचे, माणसं असायची, ती बघायची जाऊन, बाबा आपल्या भागात आपली लोक कशी राहतायत, आपली जनता कशी राहते, हे असा सर्वे करणारा आत्ताचा लोकप्रतिनिधी आहेत का?
निश्चितपणे अतिशय छान मुद्दा तुमचा आहे.
हे लोक पाहिजेत आणि असं सरकारी पाहिजे की माझ्या राज्यात, माझ्या देशामध्ये माझी जनता कशी आहे.
पूर्वीचे पूर्वीचे सरकारही पाहिजे. हम्म
मग अमेरिकेचा कोण राष्ट्राध्यक्ष आलं की त्या झोपडपट्ट्यावरती पत्रे लावायचे, ती झोपडपट्टीत दिसली नाही पाहिजे.
ओके
आणि म्हणजे सगळं काय सुजलाम सुफलाम आहे का?
आहे.
आणि दिसलं म्हणून काय झालं, दिसू देत ना. ते कर्तृत्व जे काय आहे सुधारणा करा ना तुम्ही पुढे. जे आहे बाबा चला आमची फाटकी चड्डी ठिगळं लावलेली तर ठिगळं लावलेली आहे, काय फरक पडत नाही ना.
गरिबीची लाज नसावी, गरिबीची लाज नसली पाहिजे,
हा, पण हिथं मात्र बरं का फलटण शहरामध्ये आमचे रस्ते ठिगळं लावलेले आहेत सगळे, सगळे खड्डे बिड्ड सगळे आहेत सगळीकडे, आम्हाला कुणाला काय वाटत नाही त्याच्याबद्दल.
वाटत नाही. आणि
कुणी निवडून गेले आले काही वाटत नाही. ही अशी मानसिकता झाली पाहिजे.
फलटणमध्ये फलटणमध्ये
आणि लोकांनी सुद्धा आहे का नाही ह्याच्यावरती आता लोकांनी ह्याचा विचार करू नये ना की मनोमिलन त्या रस्त्याच्या खड्ड्यात गाडलं पाहिजे आणि मतदाना मतदानाला जाताना तो विचार करून तिथे गेलं पाहिजे की आता मतदान कुणाला करायचं.
तुम्ही गाडलं पाहिजे. एक मला मला तुम्ही अतिशय चांगला मुद्दा उपस्थित केला की एखादा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष फलटणमध्ये आला पाहिजे, निश्चितपणे आला पाहिजे, पण तो येणार नाही.
हो,
आणि जरी आला तरी त्याच्या पुरतं ते इकडे आणणार पण नाही, ते तेवढ्या पुरतं
कार्पेट टाकलं जातं तेवढ्या पुरतं. तो तो जो व्यक्ती असेल, मोठा व्यक्ती जो येणारा असेल प्रतिष्ठित पदावरचा, त्यावेळी तो ज्या रस्त्याने येणार आहे त्या रस्त्याला सगळं व्यवस्थित कार्पेट टाकलं जातं, पडदे लावले जातात, चांगली सजावट केली जाते आणि एकदम आमचं फलटण शहर सुजलाम सुफलाम सगळं एकदम ओके येतं असं दाखवलं जातं जाणार त्यावेळी.
तेवढ्या पुरतं त्यावेळेस फक्त.
हा अशी वस्तुस्थिती आहे. तर हे व्हायला नाही पाहिजे. म्हणजे मी पण अजून काय त्या पदावर गेलो नाही म्हणून मी पण एक मोकळा गप्पा मारतोय, बोलायला सोपं असतं असं काही जण म्हणणार आता की बोलायला सोपं आहे, करायला अवघड आहे, नाही का? तर खरंच उलट मी तर म्हणतो अशा जबाबदाऱ्या तरुणांच्याकडे जे राजकारणात नाहीत ना पोरं, त्यांना नगराध्यक्ष पदावर बसवलं पाहिजे आता. आणि नगराध्यक्ष पद ह्यावेळी जनतेनं तोच अजेंडा हातात घेतला पाहिजे की इथं वेगळं काहीतरी आता घडलं पाहिजे. आणि घडलं तर एकतर जे काय असेल त्या पद्धतीनं फलटण शहराचा विकास ह्या दृष्टीने घडलं पाहिजे.
परिवर्तनाची हीच खरी खरी वेळ आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील नेतृत्व तयार करणं ही जनतेची जबाबदारी आहे आणि ती जनता मला वाटतं जबाबदारीने पार पाडेल. दुसरीकडे आपण असं बोलला की पूर्वीच्या काळी जो राजा होता त्याला जनतेचं दुःख हे त्याच्यामध्येच मिसळून समजत होतं.
राजा असं नाही, नेता असू द्या, प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असू द्या, कोणी असू द्या, जो त्या भागाचा बाबा ग्रामपंचायत सदस्य का असाना वार्डाचा, तो त्या वार्डात फिरला पाहिजे, माझ्या वार्डामधील लोकांना काय अडचण आहे. तसं देशाचा अगदी पंतप्रधान असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, विरोधी पक्ष नेता का असेना ते असतील, ह्यांनी बघितलं पाहिजे सगळीकडे की माझ्या जनतेला काय कमी पडतंय कुठं, माझी जनता ही जबाबदारी जने
निश्चित ही जबाबदारी त्यांची आहे आणि ती ती जबाबदारी जर त्यांना पार पाडायची जमत नसेल तर सर्वसामान्यांनाच निश्चितपणे ही सत्ता जी आहे ती सर्वसामान्यांच्याच हातामध्ये घेणं मला वाटतं हीच ती वेळ आहे. येणाऱ्या नगर परिषदा, नगरपालिका, स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये जनताच हे चित्र निर्माण करू शकते आणि मला वाटतं आपण जनतेनंच ठरवलं पाहिजे.
हे जनतेनं ठरवलं पाहिजे की प्रचाराला सुद्धा जाताना गाडीत का बसायचं. जाऊ देत आपलं पेट्रोल ना, शंभर रुपये जातील, दोनशे रुपये जातील, पेट्रोल घालून गाडीत तिथं सभेला जाऊन बसलं पाहिजे. आणि तो खरा म्हणायचं जो ऐकणारा श्रोता म्हणा, प्रेक्षक वर्ग म्हणा, नाही तर कार्यकर्ता म्हणा, पण तो स्वतःच्या पैशाने गेला पाहिजे. मतदानाला सुद्धा तो आपल्या गाडीनं नाही तर चालत गावागावात मतदान करायला गेला पाहिजे. हे काय आहे?
तुमचा आक्षेप अतिशय महत्वाचा आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये निरोगी निवडणूक प्रक्रिया जर पार पाडायची असेल तर दोन मिनिट दोन मिनिट
तुम्हाला हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये जायचं असेल, तुमच्या घरातील आई वडील आजारी पडले तर तुम्हाला गाडी अशी येते का, चला तुम्हाला कुठं न्यायचंय दीनानाथ मंगेशकरला, चला बसा गाडीत, तुम्हाला तिथं पोच करतो. आहे का व्यवस्था?
तशी व्यवस्था कुणीच येत नाही,
येतं का कोण? तुमचं बिल सुद्धा आम्ही भरतो सगळं.
असं कुणीच नाहीये.
इलेक्शन लागलं तर दोन दिवस फक्त ती जेवणा खावणाचं ढाबा बिबा दारू वगैरे ते सगळं होतं कार्यक्रम.
ओके,
इतर वेळेस आजारी पडल्यानंतर डबा वगैरे अमुक तमुक हे कुणी होत नाही. हे व्हाय ऍक्च्युली ते नका का व्हायना, हे ज्याची त्याची एक परिस्थिती असते आणि परोपकारी वृत्ती, मदती मदतीची वृत्ती म्हणून एक ते भाग असतो माणुसकीचा, तो जाऊ द्या बाजूला. परंतु हे जाणं लोकशाहीच्या दृष्टीनं प्रचारासाठी कुणाच्या गाडीत बसणं किंवा मतदानासाठी कुणाच्या गाडीत जाणं किंवा सभा ऐकण्यासाठी कुणाच्या तरी गाडीत जाणं, ह्या गोष्टी लोकशाहीस घातक आहेत.
निश्चितपणे लोकशाही निरोगी व्यवस्था ही निर्माण व्हावी हे जनतेची जबाबदारी नसून ती राजकीय पक्षांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे आणि लोकशाही, निरोगी लोकशाही पूर्ण देशभरामध्ये असणं आवश्यक आहे. ते खरंच स्वातंत्र्यामध्ये अनेक जे हुतात्मे ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी खूप मोठे आंदोलन केली, महात्मा गांधी असो, अगदी वीर सावरकर असो, अनेक ज्यांची नावं घेता येईल, अशांचं बलिदान हे व्यर्थ कधी जातं? ज्या वेळेस जनता लाचार होते. नेते सगळं कृत्रिमरित्या जनतेला ह्या लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये वापरून घेतात आणि ते सगळं कृत्रिम असतं, नैसर्गिक त्याच्यामध्ये काहीच नसतं. आपण कालच बघितलं की नैसर्गिक एक एकतर्फी प्रेम हे अनैसर्गिक आहे असं जे वक्तव्य होतं, निश्चितपणे लोकशाही व्यवस्थेमध्ये अनैसर्गिकपणा नसावा, निरोगी लोकशाही व्यवस्था असावी, हे आपलं मत आपण आपल्या चॅनलवरती अतिशय चांगल्या पद्धतीने मांडलं आणि आपण आपल्या डेली शेड्यूलमधनं महत्वाचा वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल मी तुमचे खूप आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. मी प्रमोद सस्ते, कॅमेरामन लकडे साहेबांसोबत प्रगती चळवळ.